चालत नव्हता, एवढा फास्ट चालायला लागला.
गावाकडची सकाळ ही काय वेगळीच असते. हिरवीगार झाडे, पक्ष्यांचा किलबिलाट, निसर्ग सौंदर्य असं शहरात आपल्याला कुठे पाहायला मिळतं ना. हे सगळं मी pandharpur ला गेलं का मिस करते. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर सकाळ सकाळी इथं मी माझी आंघोळ वगैरे झालेली होती, मग इथं तुळशीला पाणी घातलं, उदबत्ती लावली आणि रांगोळी ही काढून घेऊ म्हटलं. घरी मामी असते तर मामींचं काय हे सकाळ सकाळीच झालेलं असलं असतं रांगोळी काढणं, पूजा करणं वगैरे ते. पण आता मामी नाहीत घरी, त्यामुळे इथं रांगोळी वगैरे काढले नाही. म्हटलं चला काढून घेऊ. आणि इथं मामाने सर्व फळांची झाडे लावलेत. मला काही एवढी छान रांगोळी काढता येत नाही, तर ठिपक्यांची मी एक छोटीच रांगोळी काढलेली. हे माझे तीन नंबरचे मामा आहेत. इथं गाईचं खोंड सुटलं होतं, मामाने ते धरून आणलं. आता या देशी गाई कुठे पाहायला सहसा जास्त मिळतच नाहीत. तुळशीच्या भोवती गोल असं गाईच्या शेणाने सारवून घेतलेलं असते, पण आता कसं जा-, जास्त पाऊस आहे त्यामुळे हे सारवलेलं काही राहिलेलं नाही. रांगोळी काढून झाल्यानंतर हळदी कुंकू वाहिलं, त्यामुळे रांगोळी अजूनच आकर्षक दिसते. इथं आजीसोबत चहा घेतला, दोघींनी बसून आम्ही चहा घेतला.
नाही द्यायचं तुला. तू कधी घ्यायचा चहा?
मी नाही पेत चहा.
नाही का, बंद केलाय?
नाही.
कधी कधी पितोय?
सकाळ सकाळी चहा घेतला, पण इथं गॅस काही व्यवस्थित चालत नव्हता. म्हटलं आज खोलून गॅस रिपेअर करून बघूया, नाही झाला तर शेवटी pandharpur ला तर न्यावाच लागणार आहे, पण घरी होतोय का बघू. आणि इथं माहेरी आलं का चहाचं प्रमाण जरा जास्तच होते.
चालतच नाही. आता बघ,
सुरुवातीला गॅसचा कॉक आहे तो बंद करून घेतला आणि हे बर्नर वगैरे काढून घेतले. काढताना वाटलं जमतंय का नाही, पण म्हटलं चला करून तर बघू, केल्याशिवाय कसं समजणार येतंय का नाही आपल्याला.
बंद कशाला निघालं? हे निघत नाहीये, फिटच झालंय सगळं. गंजच लागलाय ग ह्याला.
रिपेअर झाली तर ठीक, नाहीतर थोडा थोडा गॅस चालू होता तोही बंद पडून बसायचा, कारण मामाही घरी नव्हते. मामा घरी नसतानाच आम्ही हे उद्योग केलेला होता. पण नट वगैरे काही निघत नव्हते. खूप दिवसापूर्वीची शेगडी आहे म्हणून त्यावर थोडे तेल सोडून घेतलं, म्हटलं बघू लूज झालं तर. पण आमचा तो प्रयत्नही फेल गेला, कारण तो काही नट निघाला नाही. म्हटलं बघू नट निघतोय का नाही, निघला तर आहे अशी शेगडी आपण ठेवून देऊ, मामा रिपेअर करायला नेतील. नंतर समर्थ म्हटलं की एकदा आपण ते पाण्याने नट निघतोय का बघूया, नाही निघला तर मग ठेवून देऊया. मामाने तर नट बोल्ट ठेवायला काय केलंय बघा, एकदम झिरो बजेटमध्ये.
भारी केलंय ग पानं ठेवायला जुगाड. एवढ्या पानं तपासून झाल्या तर ह्यातला एकही पाना बसला नाही. आता ही एक शेवटचा राहिलाय. करेक्ट. हे असं साईडला ठेवू दे, पोरं घेऊन जायचे नाही तर. एवढं काढल्यावर एक पाना बसला ह्यात.
इलियाव हा मामान काय आणले?
ए, मैया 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 मैया.
बर्नर वगैरे हे आम्ही सगळं काढलेलं होतं. म्हटलं यामध्ये घाण अडकली का बघूया. नंतर एक ता एक छोटीशी तार घेतली आणि त्या ते सगळं क्लीन करून घेतलं. पंपाने हवा मारून त्यातली धूळ वगैरे काय असेल, घाण असेल तर निघेल म्हणून पंपाने हवा मारून स्वच्छ करून घेतलं. आता गॅस क्लीन करायचा होता, पण त्याची साईडची पाईप काय आम्हाला निघत नव्हती. ते काढायचा प्रयत्न केला पण शेवटी पाईप काही निघलीच नाही. तसंच बाहेर नेऊन स्वच्छ गॅस क्लीन केला. गॅस तर क्लीन केला होता, फक्त आता ते सर्व जोडायचं राहिलेलं होतं, ते सगळं जोडून घेतलं. तर साधा सोपा उपाय वापरून इथं आम्ही गॅस रिपेअर केला होता. गॅस फायनली खूप छान चालत होता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉग.
काय चपाती पण भाजत नव्हती.